लक्षवेधी क्रमांक 5, मंत्री महोदय.
सभापती महोदय, कळमोडी मध्यम प्रकल्पाच्या उपसा योजनेसंदर्भात कार्यवाही न होण्यासंदर्भात या ठिकाणी लक्षवेधीत विचारलं आहे आणि वाढीव क्षेत्राच्या मागणीमुळे व सुप्रमा अभावी उपसा योजना कार्यान्वित न झाल्याचं उत्तरात आपण या ठिकाणी म्हटलेलं आहे. सभापती महोदय, या ठिकाणी खेड आंबेगाव तालुक्यातील 10 ते 12 हजार हेक्टर क्षेत्र ओलिताखाली आणून तिथली गावं दुष्काळमुक्त व्हावीत अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी आहे. कारण सभापती महोदय, चासकमान धरणाच्या कालव्यावर अवलंबून असलेलं सिंचन क्षेत्र तिथलं नागरीकरण आणि औद्योगिकरणामुळं कमी झालेलं आहे सभापती महोदय. आणि सभापती महोदय, उत्तर देत असताना आपण कबूल केलंय सुप्रमा त्या ठिकाणी वाढीव क्षेत्रामुळे कार्यान्वित झालेली नाहीये.
वेळेनस
त्याचबरोबर कलमोडी प्रकल्पांतर्गत सातगाव पठार उपसा सिंचन योजनेअंतर्गत जे पाणी वापरण्यात येणार आहे त्याच्यापैकी पाणी चासकमान पुनर्भरणासाठी वापरण्यात येणार आहे असं आपण सांगितलंय.
ते दोन्हीला वेगवेगळे फ्लॅग लावा त्यांचे त्यांचे, आणि काय मी सांगतो परत काय करायचं.
सभापती महोदय, या संदर्भामध्ये अजित पवार साहेबांनी त्या ठिकाणी 24/8 बैठक घेतली होती आणि कलमोडी प्रकल्पाचं फेर जलनियोजन करावं अशा प्रकारचे निर्देश त्या ठिकाणी दिले होते. त्याचं काय झालं आणि उत्तरं कशी आहेत बघा. निर्देश दिलेत, महामंडळ पुण्यानी सादर केलंय, छाननी चालू आहे. तर मला वाटतं या ठिकाणी निर्देश दिलेत त्याचं पुढं काय झालं. त्याचबरोबर तांत्रिक छाननी करता राज्य तांत्रिक सल्लागार समिती पुणे यांच्याकडे महामंडळाने सादर केलंय, त्याचं काय झालं. आणि सभापती महोदय, कलमोडी मध्यम प्रकल्पाच्या फेर जलनियोजन प्रस्ताव जो महामंडळाकडून 18 तारखेला शासनास प्राप्त झालाय त्याच्या छाननी प्रगतीत आहेत आपण सांगितले. प्रगतीत आहेत म्हणजे काय, कुठल्या स्टेजला आहे, त्याचं उत्तर त्या ठिकाणी सभापती महोदय या ठिकाणी द्यावं. कारण तुम्ही उत्तरात शेवटी काय सांगितलं की ते जे शहरीकरण आणि औद्योगिकरण झालंय त्याच्यामुळे त्या ठिकाणी लाभ क्षेत्रात तूट झाले, तर त्याचाही अभ्यास त्या ठिकाणी करताय. त्याच्यामुळे मला सांगा, निश्चित कालबद्ध वेळेत या ठिकाणी या संदर्भात काय होणार आहे?
माननीय मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य दरेकर साहेबांनी 2-3 मुद्दे उपस्थित केले. अध्यक्ष महोदय, मुळातच ह्या कळमोडी प्रकल्पाच्या एकूण लाभ क्षेत्रामध्ये हे अतिरिक्त उपसा सिंचन योजनेद्वारे पाणी मिळावं अशा प्रकारची मागणी सन्मान्य सदस्य करतायत.
सभापती महोदय, हे जे पाणी आरक्षित केलं आहे कळमोडीमध्ये, हे चाच कमानच्या करता आरक्षित करण्यात आलं होतं. मागच्या 3 वर्षात जर आपण आढावा घेतला तर प्रत्येक वर्षी जर धरणाची क्षमता मूळ 1.5-1.75 TMC आहे, त्यातून तिन्ही वर्ष आपण चाच कमानला मूळ प्रकल्पामध्ये त्याची तरतूद असल्यामुळे पाणी आपण दिलेलं आहे. आणि त्यामुळे म्हणजे सुधारित सुप्रमाचा जो उल्लेख सन्मान्य सदस्य करतात तो त्या ठिकाणी त्या कळमोडीच्या करता वाढीव खर्चासाठी खरे सुप्रमा देण्यात आलेली आहे. पण ही गोष्ट बरोबर आहे की लोकांची पाण्याची मागणी वाढत चाललेली आहे आणि विशेष करून त्या भागामध्ये बिगर सिंचन आरक्षण मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे. उद्योगामुळे, वाढत्या नागरीकरणामुळे पाणी उपलब्ध करण्यासंदर्भात फेर नियोजन करण्याचा 2023ला निर्णय झाला आणि त्यानंतर मग ही बारामाही धरणं आठमाही करण्यात आली. त्यामुळे अतिरिक्त पाणी उपलब्ध होण्याची काही आता संधी आहे सभापती महोदय. पण त्यापेक्षा आता जे नवीन आपण पिढ्यांच्या द्वारे म्हणजे पाईप डिस्ट्रीब्युशन नेटवर्क पाईपलाईनद्वारे आता या सगळ्या पाण्याची वितरण व्यवस्था आपण करण्याचा आपण प्रस्तावित केलेलं आहे. सभापती महोदय, एक तर नवीन प्रकल्पासाठी आपण तरतूद होती, पण ते वाढती मागणीसाठी जुन्या प्रकल्पाला सुद्धा ज्या त्यांचे जे वितरिका आहेत त्या वितरिका जर पीडीएनमध्ये आपण जर कन्वर्ट त्या रूपांतर करू शकलो, जास्त खर्च येईल सभापती महोदय, पण त्यातून जे मग पाण्याची बचत होऊन जे अतिरिक्त पाणी निर्माण होईल त्यातून मग जी सन्मान्य सदस्यांची मागणी अध्यक्ष सभापती महोदय त्याचा विचार करण्यात येईल.
लक्षवेधी क्रमांक.